गेल्या काही दिवसापासून सूर्य आग ओकत असून कडक उन्हामुळे अंगाची लाही लाही होत असले तरी पशुपक्ष्यांनाही जीवन जगणे कठीण झाले आहे. गेल्या 3 दिवसापासून उन्हाचा पारा सतत वाढल्याने पाळाशेत शिवारातील कुक्कुटपालन व्यावसायिक रुपेश धनराज राणे यांच्या मालकीच्या 4000 कोंबड्या उष्माघाताने मरण पावल्या असून त्याचप्रमाणे मोहन गुणवंत ठोके यांच्या कुक्कुटपालन शेडमधील 2000 कोंबड्या उष्माघाताने मरण पावल्या असल्याची विश्वसनीय माहिती आहे. सदर कुक्कुटपालकांच्या व्यावसायिकांचे 7 ते 8 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सदर व्यावसायिकाच्या शेतात शेड थंड करण्यासाठी शेडमध्ये कूलरची व्यवस्था करण्यात आली असली तरी भारनियमन असल्यामुळे सतत वीज पुरवठा खंडित राहतो. त्यामुळेच या निष्पाप कोंबड्यांना आपला जीव गमवावा लागला. याबाबत विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीने पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय निकम यांच्याशी संपर्क साधला असता अनेकांची कोंबड्यांची शेड हे टिनाचे असल्यामुळे सदर ठिकाणी तापमान वाढल्यामुळे कोंबड्यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती दिली. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.